Welcome back to new vlog मित्रांनो. सर्वात प्रथम शारदी नवरात्र आजपासून जे सुरू होत आहे त्यासाठी सर्व माता भक्तांच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतोय. आणि अरे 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 अरे, हे तर काय?
तो पण लाव.
हो, तेच होतं. तर सर्वांचं जे मनोकामना आहे माता जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो की सगळेजण सुखी समृद्धी आणि सगळ्यांचे जे काही विशेष आहेत सगळे पूर्ण व्हावं हेच माता चरणी प्रार्थना करतो मित्रांनो. आणि सर्वात तर आपले ड्रायव्हर लोकांचे जे काही इतके राहिलेले आहे ती की सांगू शकत नाही, इतके आपले सगळे भ्रष्टाचारामुळे आपलं सगळं काही वाचलं गेलं, तिथं सगळं काही थांबलं गेलं. आपण कित्येक दिवस झाला आंदोलन चालू आहे आझाद मैदानात, तरी सुद्धा आपलं काही मागण्या पूर्ण होत नाही आहेत. त्यासाठी सुद्धा जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो की लवकरात लवकर या 8 ते 9 दिवसात आई आमच्या सगळ्या मागण्या पूर्ण होऊ दे. ठीक आहे, तर चला मित्रांनो, आज मी रेडी झालेलो आहे. ठीक आहे, चल पिलू. तर लवकरच रेडी झालो होतो, पण आज शारदी नवरात्र आजच्यापासून सुरू होत आहे, तर त्यासाठी आज घरात सगळं आमच्या व्हाईट, आजचा कलर व्हाईट आहे, त्यामुळे व्हाईट साडी घातलेली आहे. तर अजून चालू आहे माझा नाश्त्याचा तयारी आणि खिचडी पण चालू झालेली आहे.
नाही झालं ना.
हा, हे पण.
हे पण व्हाईट, तो पण व्हाईट.
हा, आणि आमची पूजा सगळ्यात लवकर सकाळी पूजा झाली आहे, करून ठेवली आहे, कारण परत क्रियांश करू देत नाही म्हणून. तर आता काय काय आता मला दूध, केळी आणि खिचडी, थोडस खिचडी.
ओके.
अरे मोबाईल पडला असता, थोडक्यात वाचला. <laughs> चला मी नाश्ता करून घेतोय. सकाळ सकाळ मस्त देवीचेच गाणे ऐकतोय आम्ही. आज थोडस पॉझिटिव्हिटी वाढवायचे, कारण आपल्याला आज टार्गेट पूर्ण करायचे. <laughs> अरे चालू केला तो. तर मी नाश्ता वगैरे करून घेतो आणि लवकरच खाली जाऊन रिक्षा काढू आपला आणि आज धंद्याला सुरुवात करूया. प्रत्येक ठिकाणी आज पुण्यात थोडंफार दुपारून सुरू होईल गर्दीचा प्रकार, कारण सगळीकडे मंडळ असतात देवीचे, नवरात्राचे सगळे ते मंडळ स्थापनेसाठी आज मिरवणूक वगैरे असणारच थोडेफार.
बघू कसं होतं काय होतं, आपल्याला तुम्हाला सांगत राहील. शेवटपर्यंत नक्की राहा आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ठीक आहे, चला. तर मित्रांनो पहिलं जे आता आलोय, पहिलं ट्रिप इकडं लोणीचं भेटलं आपल्याला. तर इकडं आल्यानंतर हेच Mumbai लवकर ट्रिप भेटत नाही, तरी पण आपल्याला 425चं ओलाला वाजलो होतं, तर ते बुकिंग आपल्याला नाही बसलो. त्यानंतर 300 रुपयाचं उबरला वाजलं, तेही आपल्याला नाही बसलं. माझ्यासोबत असलेला त्याच्या समोर एकच बाजूला उभारला होता, तर त्याला बसलं, पण तो घेऊन गेला आणि आपल्याला जाऊन दाखवला. ठीक आहे, ओके, त्याला तरी बसलं. थोडंसं मिस्टेक असतं, मायक्रो सेकंद मध्ये फरक पडतो मित्रांनो. तर आता परत पाऊस चालू झालेला आहे पुण्यात, बघू शकता, बघू शकता आहे का 60 रुपये. आता हे फक्त MIT इथं आल्यानंतर फक्त सकाळ सकाळ ते फक्त MITचेच वाजते, ते MITचं घेऊन काही फायदा नाही आता आपल्याला. तर चला बघू काय होतंय. इथंच 8:45 वाजले बाबा, काय नऊ सुरुवात करावं तर म्हणतो, पण इथं आलं असतं, बसले असते, बसलं असतं तर बरं झालं असतं. तर थोड्यात काय राहिलं. ठीक आहे, बघू आता अजून सुरुवात करतोय. असं झालं ना, टाइम वेस्ट झाला ना, टार्गेट करायला लय प्रॉब्लेम आहे. चला ठीक आहे, बघू, भेटू पुढचं कसं काय होतंय. वॉशरूम बसणार आहे मी आता इथे. तर मित्रांनो कंटाळून कंटाळून ना तिथून इकडं आलोय. म्हणलं आता मित्र होता आपला दादासाहेब, काय आता येतात तोंडाला, तर आता व्हिडिओ मध्ये बोलू शकत नाही, आहे का नाही. तर आलो, बसलो, शेवटी कुठं शेवाळवाडीला तिथून मगरपट्टा भेटला 127 रुपयाचा, तेवढं घेऊन आलोय. आजचा पूर्ण दिवसाची वाट लागलेली आहे माझी. सकाळच्या धंद्याचं तर वाट लागली, आता इथून कसं होणार आहे माहित नाही. तर या फराळ करायला, कारण आज एखादे आपलं काय नवरात्राचं असल्यामुळे घटस्थापनेचं मी आज उपवास उठताना बसता उपवास करत असतो. तर आता म्हणलं इथपर्यंत आलोय, तर म्हणलं वाजलेत किती आता, 11:45 वाजलेत, तर पहिलं फराळ करून घ्यावं म्हटलं, कारण सकाळ आपण 7ला उठलेला आहे, म्हणजे 5:30ला उठून 7ला काढलेला, तर उपवास आहे, तसल्या लवकर लवकर करून आता इथून नॉनस्टॉप थांबून न थांबता मारणार आहे आपण, है ना? होईल का नाही भाऊ?
होणार ना.
हो ना हो, सांग ना, खरं भाऊ.
हा, होणार ना. अरे भाऊ, होणार भाऊ.
पाहायला सकाळपासून लय बेकार, मूडच खराब झाला माझा सकाळपासून.
नाही भाऊ, होणार भाऊ.
हा आता गप मार खाशील.
होय भाऊ.
चला मित्रांनो, आलोय घरी. काही भरपूर बेकार दिवस गेला आजचा.
ठीक आहे, भेटू आपण लवकरच उद्याच्या ब्लॉगला. उद्याचा Vlog कसं होणार आहे ते बघूया. आजचा लय बेकार दिवस गेला आजचा. ठीक आहे, राहू दे. प्रत्येक दिवस सरळ नसते, म्हणजे एकसारखे नसतात, चढ उतार तर असतोच, आपला धंदाच तसा आहे. तर चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.